Majha Solapur news channel.
Rashtrawadi अल्पसंख्याक विभाग शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब हे सोलापूर दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे कार्याध्यक्ष तथा लोकप्रिय नगरसेवक तौफिक पैलवान शेख व ताज सोशल ग्रुपच्या वतीने त्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अजितदादा बनसोडे, युवा नेते अदनान शेख, जावेद खरादी, समीर शेख, तौसिफ सगरी, वारिस कुडले, अली लोकापल्ली, अरफात सय्यद, जुनेद शेख, अकिल नायकवाडी यासह ताज सोशल ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.